खऱ्याचे टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा मागील पाच वर्षांपासून शेगाव परिसरात दहा हजार वृक्ष लावून त्याची जोपासना करणाऱ्या गो ग्रीन फाउंडेशन या संस्थेने आज एकमे रोजी शेगाव शहरातून वृक्ष लागवड कार्यक्रम अंतर्गत वृक्षारोपण मोहीम यशस्वी करण्यासाठी वृक्षदिंडी काढण्यात आली शेगाव शहरातील गांधी चौकातून निघालेल्या या वृक्षदिंडीचे शहराच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले बैलगाडीतून वृक्ष लागवडीचा संदेश आणि पालखीत ठेवलेली वृक्ष या दिंडीचं आकर्षण ठरलंय गो ग्रीन फाउंडेशन ची स्थापना एक मे दोन हजार एकोणावीस रोजी झाली आज जवळपास पाच वर्ष आपल्याला पूर्ण होत आहे या पाच वर्षात आपण प्रत्येक रविवारी दोनशे साठ रविवार सलग आजपर्यंत आपण दोन तास पर्यावरणासाठी दिले आहे या माध्यमातून आपण श्रमवन ब्रह्मांडवन स्मृतीवन ऑक्सिजन पार्क आणि स्वराज्यवन न्यायवन आणि स्वातंत्र्यवन अशा वनांची निर्मिती करत वृक्षारोपण केले आहे आपण कोरोना काळातसुद्धा जवळपास अठ्याहत्तर दिवस सलग कोरोना ग्रस्तांची सेवा केली होती आणि त्यावेळी प्रशासनानं आम्हाला खूप मोठं सहकार्यसुद्धा केलं होतं आणि आमची स्तुतीसुद्धा केली होती आमच्या कामाची गोग्रीन फाउंडेशन भविष्यातसुद्धा शेगावकरांच्या सहकार्याने असंच काम पर्यावरणपूरक कार्य करत राहील अशी मी आपणास ग्वाही देतो धन्यवाद सर गोग्रीनच्या माध्यमातून आम्ही जवळपास आठ ते दहा हजार झाडं आजपर्यंत लावली फक्त लावलीच नाही तर त्याचं उत्तम प्रकारे आम्ही संगोपन सुद्धा केलेलं आहे आणि भविष्यातही एवढेच याच्यापेक्षा जा जास्त झाडं लावण्याचा जा गोग्रीन फाउंडेशनचा मानस आहे शेगाव येथील गांधी चौकातून निघालेली दिंडी शिवनेरी चौक बस स्थानक परिसर चौकातून न्यायालयाच्या प्रांगणात पोहोचली तिथे मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले यावेळी उपस्थित कर्मचारी प्रतिष्ठित नागरिक यांनी वृक्षारोपणाबाबत शपथ घेतली शेगाव शहरामध्ये एक मे दोन हजार एकोणीस रोजी गो ग्रीन फाउंडेशनची स्थापना वृक्षारोपण वृक्ष संवर्धन तथा पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्याच्या दृष्टिकोनातून करण्यात आली होती त्या दिशेने कार्य करीत शेगाव शहरामध्ये श्रमवन ब्रह्मांडवन स्मृतीवन ऑक्सिजन पार्क न्याय आणि वन आणि मोक्षवनची निर्मिती करण्यात आली जवळपास दहा हजार वृक्षांची लागवड करण्यात येऊन त्यांचे यशस्वी ये संवर्धन गोग्रीन फाउंडेशन करीत आहे यासोबतच पर्यावरणपूरक उपक्रम सुद्धा गोग्रीन फाउंडेशन करीत असते म्हणून आजच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त गो ग्रीन फाउंडेशनच्या वतीने वृक्षदेंडी काढण्यात आली रणरणत्या उन्हामध्ये हजारांपेक्षा जास्त झाडे जगवणे खरोखरच आव्हानात्मक होते मात्र हे आव्हान पेलत गो ग्रीनच्या मावळ्यांनी सर्व नियमांचे पालन करीत सर्व झाडे जगवली आणि त्यासाठी आटापिटा केला आणि घाम गाळत हिरवाई प्रामाणिकपणे जपली गोग्रीन मित्रांनो गो गो आज महाराष्ट्र दिन महाराष्ट्र दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा त्याचप्रमाणे आज गोग्रीम फाउंडेशनचा वर्धापन दिन गोग्रीम फाउंडेशनचा पाचवा वर्धापन दिन आहे गेल्या पाच वर्षापासून संतनगरी शेगावच्या परिसरामध्ये वृक्षारोपण वृक्ष संवर्धन त्याचप्रमाणे पर्यावरणपूरक उपक्रम राबवून पर्यावरणाच्या बाबतीत जनजागृती करण्याचं काम आमची फाउंडेशन करते आहे आज आमच्या फाउंडेशनचा पाचवा वर्धापनाच्या दिनाच्या निमित्तानं संतनगरी शेगावमध्ये गांधी चौकातून वृक्षदिंडी काढण्यात आली या वृक्षदिंडीमध्ये वृक्षदिंडीमध्ये दिंडीमध्ये विद्यार्थीचा विद्यार्थ्यांचा सहभाग होता वारकरी दिंडी होती आणि एका बैलवंडीवरती वृक्षांचं पूजन करून आपल्या गांधी चौकातून या दिंडीला सुरुवात झाली आणि मग गांधी चौक असेल आपला भैरव चौक असेल आपला जगदंबा चौक असेल आणि एम एस बी चौक याच्यातून या दिंडीची प्रदक्षिणा होऊन न्यायालय परिसरामध्ये याचा समारोप करण्यात आला या समारोप प्रसंगी न्यायालयाच्या न्यायाधीश माननीय साळवे मॅडम यांनी या उपक्रमाची फार स्तुती करून गोगरीम फाउंडेशनला सर्वोपरी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि गोगरींचं कार्य या संतनगरी शेगावच्या परिसरामध्ये असंच वाढत जावं आणि सर्व जनतेमध्ये वृक्षारोपण वृक्ष संवर्धन पर्यावरण संवर्धन याविषयी जनजागृती व्हावी ही काळाची गरज आहे हे महत्त्व त्यांनी त्या ठिकाणी विषद केलं धन्यवाद निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाखायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहत राहा निर्भय स्वराज्य